नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी हेल्दी प्रोटीनयुक्त रेसिपी शेअर करणार आहेत. बऱ्याचदा आपल्याला भाजीला काय करावे हा तर आपल्यासमोर पडलेला एकदम मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला मी आज इतकी सोपी अशी रेसिपी सांगणार आहे की तुम्ही हे कधीही करू शकता आणि हेल्दी पण खूप आहे आणि भरपूर प्रोटीनयुक्त पण खूप आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि करायला तर खूपच सोपी आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही हे बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान रेसिपीज बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्तपैकी अशी मी मिक्स डाळींची आमटी केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही या डाळीला वरणही म्हणू शकता किंवा मिक्स डाळीची आमटी म्हणू शकतात. तर बघा, बघूनच खावीशी वाटेल अशी ही रेसिपी आहे. या ठिकाणी आपण मसूर डाळ घेतलेली आहेत. सर्व डाळी ह्या पाव पाव वाटी घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला ही किती क्वांटिटीत करायची आहे त्यानुसार तुम्ही डाळींचे प्रमाण वाढवू शकता. या ठिकाणी मी काळी उडीद डाळ तसेच मसुराची डाळ, तुरीची डाळ आणि चना डाळ घेतलेली आहे. या सर्व डाळी आपण एकत्र करून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता आपण डाळ कुकरला शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी कुकरच्या भांड्यात ही डाळ घातलेली आहे आणि यामध्ये पाणी घालून घेत आहेत. यामध्ये आपल्याला डाळीला छान अशी चव यावा यासाठी लसूण घालायचा आहे. 7 ते 8 पाकळ्या मी लसणाच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर छोटा चमचा जिरे घातलेले आहेत. यामध्ये आपण पाव चमचा हळदही घालणार आहोत, जेणेकरून आपल्या डाळीला रंगही खूप सुरेख येईल. त्यानंतर एक अर्धा टोमॅटो आपण यामध्ये बारीक चिरून घालणार आहोत आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करणार आहोत. अर्धा चमचा यामध्ये मी तेलही घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून कुकरला आपण शिजवून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो बारीक चॉप केलेला आहे. लसूण आणि आलं घेतलेलं आहे आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी आपली डाळही छान शिजलेली आहे. डाळ आपल्याला पळीच्या साहाय्याने छान अशी घोटून घ्यायची आहे, जेणेकरून छान असा थिकनेस आपल्या डाळीला येईल.
या ठिकाणी तुम्ही मिक्स डाळींची आमटी म्हटलं तरीही चालेल. ही डाळ खायला खूप टेस्टी लागते, तसेच ती हेल्दी पण खूप आहे आणि या निमित्ताने सर्व डाळी आपल्या पोटातही जातात. त्यानंतर आपण पातेल्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी करायची आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला छान असा ब्राउनिश रंग येईपर्यंत परतवायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की आपल्या डाळीला चवही खूप छान येते. यामध्ये मी थोडी कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. कोथिंबीर तेलामध्ये घातली की तिचा स्वाद हा छान असा उतरतो आणि आमटी खायला किंवा डाळ खायला टेस्टी लागते. त्यामुळे तुम्ही फोडणी करताना थोडीशी कोथिंबीर नक्की घाला. आपला कांदा या ठिकाणी छान असा परतला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो हे आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही टोमॅटो कांदा परतवताना थोडंसं मीठ घालून घ्या, म्हणजे ते लवकर परतलं जातं. या ठिकाणी बघा, आपला कांदा टोमॅटो छान असा मऊसर परतला आहे. आता आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. ही पेस्ट 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान अशी परतवायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद घालायची आहेत, अर्धा चमचा धणाजिरा पावडर, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि या ठिकाणी 1 चमचा मी पनीर मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही कंपनीचा पनीर मसाला घातला तरीही चालेल. पनीर मसाला घातल्याने आपल्या डाळीची चव खूप छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. या ठिकाणी मी टाटाचा पनीर मसाला वापरलेला आहे. त्यानंतर मसाला व्यवस्थित परतल्यानंतर लगेचच आपण शिजवून घेतलेली डाळ यामध्ये घालून घेतली आहे. डाळ ही छान अशी आपण घोटून घेतली होती. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल किती छान असा रंग आपल्या डाळीला आलेला आहे. डाळ ही तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ ठेवायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. या ठिकाणी आपल्याला 1 चमचा किचन किंग मसालाही घालायचा आहे. किचन किंग मसाला हा शेवटी घालायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद हा डाळीमध्ये छान असा टिकून राहतो. आता आपण 5 ते 7 मिनिटं छान अशी डाळीला उकळी काढून घेणार आहोत. त्याआधी चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे.
5 ते 7 मिनिटात छान अशी डाळ उकळल्या जाते. बघा तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल किती छान अशी उकळी फुटलेली आहे. मस्त अशी डाळ ही एकजीव झालेली आहे. अगदी चवीला नंबर 1 लागणारी आहे आणि कमी साहित्यात घरात अवेलेबल साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. दरवेळेसचा डाळ भात खाऊन जर कंटाळले असाल तर तुम्ही ही डाळ नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे, कमी वेळेत तयार होणारी आहे आणि नवीन काहीतरी आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही रेसिपी आहे. या ठिकाणी बघा किती छान अशी आपली डाळ दिसत आहे. थंड झाल्यावर छान अशी आपल्या डाळीला तरी येते. त्यानंतर वरनं मी कोथिंबीर घातलेली आहे. थंड झाल्यावर आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपोआपच तेल वरती येतात. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आपली डाळही छान अशी तयार झालेली आहे. बघा रंगही किती सुरेख आलेला आहे. तशीच ती खायलाही एक नंबर लागते आणि चवीला तर अगदी भन्नाट लागते. यासोबत मस्त अशी गरम गरम चपाती किंवा तुम्हाला भाकरी आवडत असेल तर भाकरी घेतली की अगदी आपलं पोटभरीचं जेवण होतं. आणि यास अशी डाळ केली की 2 चपात्या नक्कीच जास्त खाणार अशी ही डाळ आहेत. या ठिकाणी बघा मस्त अशी डाळ, त्यासोबत चपाती, गाजर आणि शेंगदाणा मिरचीचा ठेचा, राईस आणि सोबत लिंबू, छान असं आपलं जेवण तयार झालेलं आहे. ठेचाची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकता. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी मी बघा भातावर मस्त अशी डाळ घातलेली आहे. गरम गरम डाळ भात तर चवीला नंबर 1 लागतो. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ बनवली तर सगळेच जण आवडीने खातील आणि सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.